मॉर्निंग फ्रेंड्स, आता साडेपाच वाजले आहेत आणि आजपासून आपला डेली व्लॉग स्टार्ट होणार आहे. तर आता आपण थोडं लाईफ चेंज करणार आहे, म्हणजे लाईफस्टाईल आपण चेंज करणार आहे. आतापर्यंत मी कालपर्यंत छान झोपून राहायची सातपर्यंत, पण आता आपल्याला थोडी आपली लाईफस्टाईल चेंज करायची आहे. तर आता मॉर्निंगचे साडेपाच वाजले आहे आणि आता आपण वॉकिंगला जाणार आहे, झुंबाला जाणार आहे. सो मी तुम्हाला दाखवतेच. आपण मॉर्निंगला उठून थायरॉईडची गोळी घेतलेली आहे. आता मी हे तुलसी ड्रॉप घेते. हे पहा, असे फक्त टू टू थ्री ड्रॉप्स हे तुलसी ड्रॉप आहे. हे घ्यायचं आपल्याला मॉर्निंगला उठल्याबरोबर. ते पिलेलं आहे. तुलसी ड्रॉपचे खूप छान फायदे आहेत, फ्रेशनेस वाटते. आणि आपण जर तुलसी ड्रॉप नसेल घेत आणि तुमच्याकडे खूप सारे तुळस असतील तर तुम्ही तुळशीचे रोज दोन पानं पण खाल्ले उठल्याबरोबर तर खूप चांगला इफेक्ट होतो त्याचा. अँटीऑक्सिडंट आहे हे आणि एक दिवस खाल्ल्याने काही होणार नाही आहे. आपल्याला हे रेग्युलर घ्यायचे आहे, रेग्युलर खायचं आहे. तर चला आता आपण मॉर्निंग वॉकला निघूया. आता आपण जाऊया गार्डनला. मॉर्निंगचा व्ह्यू आहे हा. छान साडेपाच वाजले आहेत आता, करेक्ट टाईम. छान थंडीसुद्धा पडायला लागलेली आहे आता. थंडीमध्ये वॉकिंगला जायला फार वेगळी मज्जा येते आणि छान वाटते, फ्रेश वाटतं मॉर्निंगला. सो मी आता वॉकिंग करत चालली आहे गार्डनला. आता बाकीचं मी तुम्हाला तिथून दाखवणार, गार्डन दाखवणार आणि वॉकिंग वगैरे दाखवणार. छान फ्रेश वाटते मस्त मॉर्निंगला फिरायला. आपण जाताना पहिले दर्शन घेतलं. हे हनुमान मंदिर आहे, इथलं आपण दर्शन घेतलं आहे. अंधार असल्यामुळे दिसणार नाही आहे. मी वॉकिंग स्टार्ट केलेली आहे. मस्त फ्रेश बघू शकता, हे गार्डन आहे आणि इथे वॉकिंग सुरू आहे सगळ्यांची. आता मी वॉकिंग करते आहे, पूर्ण व्हिडिओ दाखवणं शक्य होणार नाही, पण जसं होईल तसं नक्की दाखवणार. चला, वॉकिंग स्टार्ट झाली आहे. माझी वॉकिंग झाली आहे आणि मी आता छान इथे बसली आहे थोडी निवांत. हे गार्डन आहे.
सो मी आता आली आहे वॉकिंग आणि झुंबा करून. मी लवकरच तुम्हाला झुंब्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. सध्या करता आलं नाही कारण आजचा आपला पहिला दिवस होता आणि आपण आता लाईफस्टाईल आपली चेंज करणार आहोत. तर तुम्ही न-, नक्की माझी व्हिडिओ पाहावं लागणार आहे, मला लाईक करावं लागणार आहे, सबस्क्राईब करावं लागणार आहे. तुमच्यापर्यंत नक्कीच अपडेट येत जातील. आणि चला आता आपण थोडं फ्रेश वगैरे होणार आहोत, घरची थोडीशी कामं करणार आहोत. पावणे आठ झालेले आहेत आणि माझी आंघोळ वगैरे सर्व झालेलं आहे. अम, छान सूर्य पण आलेला आहे. आता मी छान पूजा करते आणि मी पूजा कशी करते हे सुद्धा तुम्हाला दाखवते. चला, आपली पूजा झालेली आहे सकाळची वगैरे सगळं झालेलं आहे. आता थोडं ऑफिसचं वर्क सुरू आहे. अ, तोपर्यंत थोडं माझं ऑफिस असतं. त्यानंतर, अ, मध्ये थोडंसं कृतिकाला झोपवणं, माझ्या मुलीला झोपवणं हे सगळं सुरू असतं. आता ती छान, अ, खेळते आहे. अ, तिचं पण जेवण, आंघोळ, पूजा सगळं झालेलं आहे. खेळते आहे ती आता. Where is your hand? Where is your cheek? Where is your eyes? Nose? Eyelash? Eyelash? Kitu? And hair? Hair? And your legs? Oh my God. And where your shoulder? Shoulder? Kritika? Shoulder, shoulder.
Four,
Where is your shoulder? Shoulder? आधी असं करायचं शोल्डर आणि मग proper shoulder. Kitu, proper shoulder. Shoulder. Good.
two, three, four, five, seven, one, two, three, four, five, seven, eight, nine, ten.
Good. Clap, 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 clap. मस्ती चालू असते दिवसभर. थोडं तिला, अ, विचारत राहते मी, अ, तिची स्टडी, आणि ती छान सांगते. थोडं मस्त्या करते पण सांगते. आणि लहानपणापासून ना कृतिका सहा सांगणं म्हणजे सिक्स नंबर सांगणं अजिबात सांगतच नाही. काय तिला सिक्सबद्दल प्रॉब्लेम आहे ते मला माहिती नाही, पण ती सिक्स लहानपणापासून सांगत नाही. वन टू टेन सांगेल पण सिक्स सांगत नाही. कितीही आपण प्रयत्न केला की सिक्स म्हण तरीसुद्धा ती म्हणत नाही. काय प्रॉब्लेम आहे तर माहिती नाही. आणि टी व्ही पाहत आहे, दिलं जाते. <laughs> आमची मजा मस्ती अशी चालू असते. माझी आई आहे. <laughs> मध्ये लाडोबा चालू असतो. कृतिका प्लीज बिटू, किटू गिव्ह फ्लँकिश.
Um, one, Mummy?
Mama. Kitu से लीना आई?
Nine.
अरे बापरे. माझं ऑफिस झालेलं आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे. लहान मुलांसाठी आपण ती प्रोटीन पावडर म्हणून वापरू शकतो. लहानच मुलं नाही तर मोठेसुद्धा ते दुधामध्ये आणि कोमट पाण्यामध्ये मॉर्निंगला घेऊ शकतात. आता संध्याकाळची साडेसहा झालेले आहेत आणि मी थोडी आता फ्री झालेली आहे. थोडी मुलीसोबत टाईम स्पेंड केला आहे आणि आता मी दिवा वगैरे लावते आहे. आज आपण जी वॉकिंग स्टार्ट केली ती ॲक्च्युली मला खूप आधीपासून करायची होती, पण लग्नानंतर प्रेग्नेन्सी आणि त्याच्यानंतर वेट वाढलं. ॲक्च्युली मला आधीच थायरॉईड होतं, थायरॉईडमुळे तर वेट ओव्हर वेट असतंच, पण ते थोडं प्रमाणात असायला हवं. आता जरा थोडं प्रमाणाच्या बाहेर झालं तर आता थोडं मनावर ठामपणे निश्चय करू. हिवाळ्यामध्ये खूप लोकांचे वेट वाढते ऑफकोर्स, कारण खूप साऱ्या भाज्या निघतात. आपण हिवाळा असतो, खूप काही काही वेगळं वेगळं खायची इच्छा असते. दहीवडे झालं, पराठे झालं, खूप वेगळं वेगळं, तर ते सुद्धा आपण खाऊन आपलं वेट कमी करणार आहे. तर मी कसं ते तुम्हाला नक्कीच सांगेन. अजून एक सांगायचं म्हणजे प्रत्येकांचा जो डाएट प्लॅन असतो तो कस्टमाइज असतो, म्हणजे त्यांच्यानुसार बनलेला असतो. हा जे हे जे सर्व मी सांगते आहे ते बेसिक डाएट प्लॅन आहे, कारण कोणाला कोणतं डिसीज असते, कोणाला थायरॉईड असते, कोणाला बी पी असते, कोणाला शुगर असते, तर त्या नुसार सगळे डाएट चार्ट बनले असतात. आता मी जे तुमच्याशी बोलते आहे तर ते एक बेसिक प्लॅन आहे आणि सर्वांना जर कोणाला करायचं असेल, तुम्हाला तुमची लाईफस्टाईल थोडी चेंज करायची असेल तर तुम्ही मला नक्की डी एम करू शकता, मेसेज करू शकता. मी तुम्हाला पर्सनल डाएट चार्ट प्रोव्हाइड करणार. आणि जर मला नको असेल पण कोणत्या तरी म्हणजे जे मेडिकली प्रूव्ड आहे त्यांच्याकडूनच तुम्ही हे कस्टमाइज करून घ्या. माझं एवढंच सांगणं आहे. बाकी बेसिक तर मी सर्व सांगणारच आहे तुम्हाला, तुम्ही ते सुद्धा फॉलो करू शकता.
हे अक्रोडसारखे दिसणारे फळं जे आहेत हे आईवडिलांनी दुबईवरून आणलेले आहेत. खूप छान लागतात. तर मी हे यावेळेस ॲड इथे करणार आहे. प्रोटीन पावडर आज आपण बनवणार आहे. हे लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी आपण घेऊ श म्हणजे यूज करू शकतो हे प्रोटीन पावडर. ह्या खारीक पावडरच्या बाउलनी आपण तीन वाटी मखाणा, तीन वाटी ओट्स घेतला आहे, दहा ते बारा काजू, बदाम आणि अक्रोड घेतला आहे. आणि तुम्ही माझ्या हातावर जे फळ पाहिलं हे दोन फळं आहेत आणि ही वेलची पावडर आहे. आणि ह्या छोट्या बाउलमध्ये जे आहे हे एक बाउल खारीक पावडर आहे. छान लोखंडी कढई गरम करून घ्यायची आहे, त्याच्यात मखाणे घ्यायचे आहे. हे लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहे. मखाण्याला भाजायला थोडा वेळ लागतो, पण जेव्हा ते होतात तेव्हा छान इझिली हातानेच असे ब्रेक होतात. हे झालेलं नाही आहे, मी मधात करून पाहिलं होतं. हे दहा मिनिटानंतर मी केलं, हे बघा छान पावडर झाली आहे. ओट्स ला छान सुगंध येतो आणि ब्राऊन कलर डार्क होतो थोडा.
जो त्यांचा व्हाईट कलर आहे तो ब्राऊन कलरमध्ये होतो. तर ही ओट्स पावडर झाली आहे असं समजायचं. आणि ही आपली ओट्स पावडरसुद्धा झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजायचे आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. याच्यात तुम्ही सनफ्लावर सीडसुद्धा ॲड करू शकता. ते सध्या आता होतं नाही माझ्याकडे, तर मी नाही केलेलं आहे. याला छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर पावडर करायची. पावडर केल्यानंतर याच्यात खारीक पावडर आणि वेलची पावडर ॲड करणार आहोत आपण. बघा हे किती छान असं बारीक होते आहे. म्हणजे आपलं हे पावडर जे आपण भाजून घेतलेलं आहे हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, पावडर फॉर्म करून घेणार आहे. ही पावडर तयार आहे. याच्यात आपण आता खारीक पावडर ॲड करणार आहे आणि वेलची पावडर ॲड करणार आहे. हे सकाळच्या वेळेला आपण दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये लहान मुलांनाही देऊ शकतो आणि मोठे लोकं पण घेऊ शकतात. हे घरच्या घरी छान प्रोटीन पावडर तयार होतं आणि याचे छान आपले बेनिफिट्ससुद्धा आहेत. कॅल्शियम याच्यात खूप हाय प्रमाणात असते आणि आपण काचेच्या बरणीमध्ये आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. हे तीस दिवस व्यवस्थित राहतं. तुम्ही नक्की बनवून बघा आणि यूजसुद्धा करून बघा.